Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पुन्हा नगर शहरात आमरण उपोषण, अखंड मराठा समाजाकडून सरकारला इशारा. मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करण्यासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या यासाठी आज अखंड मराठा समाज अहमदनगरकडून जिल्हाधिकारी अहमदनगर यांना निवेदन देण्यात आले. जर जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तहसील कार्यालय नगर येथे आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा देखील अखंड मराठा समाज अहमदनगरकडून देण्यात आलाय. या निवेदनात म्हटलंय की मनोज जरांगे हे मराठा समाजाच्या मागण्यांसाठी त्यात प्रामुख्याने सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करणे, शिंदे समितीस मुदतवाढ देऊन तिचे कामकाज जोमाने चालू ठेवावे, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, हैदराबाद, सातारा, मुंबई गॅझेट लागू करावे इत्यादी मागण्यांसाठी 17 सप्टेंबरपासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणास बसले आहेत. सरकारने त्यांच्या या मागण्या मान्य न केल्यास मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाज अहमदनगर यांच्या वतीने हे निवेदन दिले असून 48 तासात मागण्या मान्य न झाल्यास तहसील कार्यालय नगर येथे गोरख दळवी, संतोष आजबे, सखाराम गुंजाळ यांच्यासह काही मराठा बांधव आमरण उपोषण करणार आहेत. त्यानंतर होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल, असा इशारा अखंड मराठा समाज अहमदनगरकडून देण्यात आलाय.
जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 365 दिवस पूर्ण होत आहेत आणि 365 दिवस पूर्ण होत असताना कमीत कमी अन्नत्याग अमरण उपोषण हे सहावं आहे आणि तरी पण या शासनाला त्याची दखल घ्यायची किंवा त्याविषयी हा प्रश्न कोंडी सोडवायची अजिबात बी चिंता नाही. आणि आज सहाव्या वेळेस ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत त्यासाठी आज 2 दिवस पूर्ण झालेत, म्हणून आम्ही आज कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून अहमदनगरमधून नगर टीम ही या राज्य सरकारला एक इशारा देऊ इच्छिते की यानंतर 48 तासाच्या आत जे आम्ही मागण्या मागितल्यात, मनोजदादा जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर आपण 48 तासाच्या आत मान्य नाही केल्या किंवा त्या पारित नाही केल्या किंवा त्याचे आदेश काढलेले तुम्ही पूर्ण नाही केले, जे वाशीमध्ये तुम्ही आदेश दिले ते आदेश जर तुम्ही अंमलबजावणी नाही केली तर 100% पूर्ण महाराष्ट्रात पुन्हा मराठा समाज गाव पातळी असेल, सर्कल पातळी असेल, तालुका पातळी म्हणजे तहसीलदार आणि कलेक्टर लेवलला जिथं जिथं ऑफिसेस आहेत त्या प्रशासकीय इमारतीसमोर आम्ही अन्नत्याग उपोषणाला सगळे बसणार आहेत. मग याचा सर्वस्वी जो परिणाम आहे हा या सरकारवर असेल आणि सरकारमधील मुख्य करून आजचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, मराठा म्हणतात, छत्रपतींची शपथ घेतात, ते माननीय शिंदे साहेब, त्यानंतर या महाराष्ट्राचं बारामतीचं ज्यांनी वैभव खुलवलं असे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि ज्या देशात 5 वर्ष सलग ज्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि BJPचं स्वतः खूप मोठा नेता आहे असं स्वतःला समजतात असे देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना एक शेवटची विनंती आहे का दादा, तुम्ही अंत पाहू नका मनोजदादांचा. मनोजदादांच्या केसाला जीविताला थोडा बी धक्का लागला तर महाराष्ट्र पेटन, पण तुमचं काय होईल हे तुम्ही ठरवा. ही शेवटची हात जोडून कळकळीची विनंती आहे का आमचे आदेश, आमचं ओबीसीतून आरक्षण जे तुम्ही आत्तापर्यंत प्रलंबित ठेवलं आहे आणि जो खेळ लावला आहे तो खेळ थांबावा व लवकरात लवकर मनोजदादांचं मागण्या मान्य करून त्यांचं उपोषण सोडण्यात यावं, एवढी विनंती अहमदनगर मराठा अखंड मराठा समाजाच्या वतीने करत आहे. जय जिजाऊ, जय शिव.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.